ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan Badlapur लोहमार्गावर तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचे काम रेल्वेने हाती घेतलंय. यासाठी विठ्ठलवाडी रेल्वे स्थानक शेजारील चौतीस घरांवर कडक पोलीस बंदोबस्तात रेल्वे प्रशासनाने तोडक कारवाई केली. बाधित झालेल्या सदनिका धारकांना यापूर्वीच रेल्वेने पनवेल येथे इमारतीत पक्की घरं दिली आहेत. उल्हासनगरच्या बाजूने जाणाऱ्या मार्गिकेत विठ्ठलवाडी रेल्वे स्थानकाच्या तिकीट खिडकीच्या मागच्या बाजूला असलेल्या वस्तीतील तब्बल चौतीस घरे बाधित होती. सहा महिन्यापूर्वीच या घरांचं सर्वेक्षण रेल्वे प्रशासनामार्फत करण्यात आलं. या बाधित घरात राहणाऱ्या सदनिका धारकांना नोटिसा बजावत भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. काही कुटुंब ही विरोधाच्या भूमिकेत होती. ही बाब लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाने मध्यवर्ती पोलीस ठाण्यातील जवळपास शंभर कर्मचारी आणि अधिकारी, रेल्वे सुरक्षा दलाचे जवान, शेकडो खाजगी मजूर आणि दोन जेसीबीच्या सहाय्याने सोमवारी सकाळी बाधित घरांवर कारवाई केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.